अलिबागमधून महेंद्र शेठ पुन्हा विजयी. विधानसभेच्या निवडणुकीत महायुती शिवसेनेचे उमेदवार महेंद्र दळवी पुन्हा विजयी झालेत. महेंद्र दळवी यांनी चित्रलेखा पाटील यांचा 29,703 मतांनी पराभव केलाय. तिसऱ्या क्रमांकाची मते छोटम शेठ यांना मिळाली आहेत. महेंद्र दळवी यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. निवडणूक जाहीर झाल्यापासून चित्रलेखा पाटील व महेंद्र दळवी यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली होती. परंतु छोटम शेठ यांनी अचानकपणे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महेंद्र दळवी यांची डोकेदुखी वाढली होती. परंतु छोटम शेठ यांना हकालपट्टी करून महेंद्र दळवी हेच महायुतीचे उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलेत. महाविकास आघाडीतून चित्रलेखा पाटील यांना शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. सुरेंद्र पाटील यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला होता. मतमोजणीच्या एकूण 27 फेऱ्या झाल्या. त्यात महेंद्र दळवी यांना सुरुवातीपासून आघाडी घेतली आहे. तर 1,12,832 मिळाली, तर शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांना 80,729 मते, तर छोटम शेठ यांना 32,303 मते मिळाली. महेंद्र दळवी यांनी या मतदारसंघातून केलेल्या विकास काम लोकांना आवडल्यामुळे महेंद्र दळवी पुन्हा भरघोस मतांनी विजयी झाले.